बुधवारी सकाळी सुमारे अर्धा तास कोसळलेल्या अवकाळी पावसामुळे विटावा पुलाखाली पाणी साठल्यानं ठाणे बेलापूर रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांच्या प्रचंड रांगा लागल्यानं नवीन खाडी पुलावर वाहतूक कोंडी झाली. कळवा प्रभाग समितीच्या घनकचरा विभागानं येथील नाल्याची सफाई केली नसल्यानं कामावर निघालेल्या चाकरमान्यांना मनस्ताप झाला. विटावा पुलाखालून वाहणारा मोठा नाल्यातील पाण्याचा प्रवाह कळवा खाडीला मिळतो. त्यामुळे थोडा पाऊस कोसळला तरी नाल्यातील पाणी वर येऊन रस्त्यावर साठतं. दरवर्षी मे महिन्यात कळवा प्रभाग समितीच्या वतीनं विटावा पुलाखाली दोन ते तीन पंप लावले जातात. त्यामुळे पाण्याचा निचरा होऊन पाणी निघून जातं. मात्र मे महिना लोटला तरी अजूनही नाले सफाई झाली नसल्यानं अचानक आलेल्या अवकाळी पावसाचा फटका कळव्यातील नागरिकांना बसला. यावेळेला वाहतूक सुरळीत होण्यासाठी तीन ते चार तासांचा अवधी लागल्यानं अनेकांना कोंडीचा मनस्ताप सहन करावा लागला. या संदर्भात कळवा प्रभाग समितीच्या घनकचरा विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क झाला नाही. मात्र पुलाखालील नाल्याची सफाई झाली नसल्यानं वाहतूक कोंडी झाल्याची माहिती विटावा वाहतूक विभागाचे वाहतूक उपनिरीक्षक महेश कडलक यांनी दिली.